नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण 1 वाटी रवा आणि 2 चमचे दुधापासून मस्त भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी इतका बारीक रवा घेतला. रवा बारीक नसेल तुम्ही तो थोडासा मिक्सरमधून देखील फिरवून घेऊ शकता. आता हा जो 1 वाटी रवा आहे तो आपण एका साईडला ठेवूयात. त्यानंतर गॅसवरती बघा एक मी मोठी जाड बुडाची कढई ठेवली. ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीने मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आणि त्यातलं 1 चमचा तूप मी शिल्लक ठेवले, ते आपण नंतर वापरणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण जो 1 वाटी रवा घेतला तर तो घातला मी. आता गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आणि हा जो रवा आहे तो खमंग सुगंध येईपर्यंत परतवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस अगदी बारीक करायचा कारण आपल्याला रव्याचा जो रंग आहे तो अजिबात बदलायचा नाही आहे, मात्र रवा चांगला भाजला गेला पाहिजे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल किंवा तुम्हाला जर तूप आवडत नसेल तुम्ही इथं अर्धी वाटी तेल पण वापरू शकता. मुलांना ना बऱ्याच वेळा विचारले की काहीतरी काय खाणार, तर बरीच मुलं वेगवेगळ्या प्रकारची नावं सांगतात. अशावेळी आपल्याला टेन्शन येतं की एवढे पदार्थ मी कुठून बनवणार. त्यावेळी जर तुम्ही अशी रेसिपी एकदा घरी बनवून ठेवली असेल ना तर मी तुम्हाला 100% खात्रीनं सांगते ही रेसिपी मुलंच काय अगदी मोठे देखील आवडीनं आणि आनंदानं एन्जॉय करत खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. साधारणपणे आपण मध्यम गॅसच्या आचेवरती 7 ते 8 मिनिटं हा जो रवा आहे तो चांगला भाजून घेणार आहोत. रवा ना भाजताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर आपण गॅस मोठा केला तर तो रवा जो आहे तो लगेच लालसर होतो आणि त्यामुळे ही रेसिपी दिसायलाही फारशी छान दिसत नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि जो रवा आहे तो चांगला फुलून पण आलेला आहे आणि अगदी मस्त असा सुगंध पण यायला सुरुवात झाली. म्हणजे आपला जो रवा आहे ना तो अगदी मस्तपैकी भाजला गेला आहे हे आपण समजू शकतो. आता रवा भाजला गेला आहे तर गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे 2 चमचे दूध घेतलं होतं त्यामध्ये बघा मी 1 चमचे साय घातले. साय घातल्यामुळे काय होतं, ह्या रेसिपीला अगदी छान चव येते. बऱ्याचदा ना आपण खवा वगैरे घालतो पण अशा पद्धतीनं साय घातल्यामुळे अगदी मस्त खव्याचा टेक्स्चर आपल्या रेसिपीला येतं. आता हे गॅस बंद केल्यानंतर मी दूध घातलं. आता हे सगळं चांगलं आपण मिसळून घ्यायचं. कढई गरम असल्यामुळे हे दूध पटकन सगळं चांगलं असं मिक्स होतं. आता हे दूध आणि दुधाची जी काही साय होती ही बघा आपण रव्यासोबत चांगली अशी मी मिक्स करून घेतली. अगदी छान असं सगळं हे एकजीव झालेलं आहे. तर आता ही जी कढई आहे ती आपण उतरवून दुसऱ्या बाजूला ठेवूयात आणि त्यानंतर त्याच गॅसवरती इथं बघा मी एक मोठा पॅन घेतला. ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी 1 वाटी इतकी साखर घेतली. आता बरोबर साखरेच्या निम्मी म्हणजे अर्धी वाटी याच्यामध्ये मी पाणी घालते. प्रमाण मी पुन्हा एकदा सांगते, 1 वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी वापरले. आता आपण गॅस मध्यम करून सुरुवातीला ही जी साखर आहे ती चांगली अशी वितळून घेणार आहोत.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच मिळत जाईल. आता बघा साधारणपणे 4 ते 5 मिनिटांनंतर ह्यातली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळली गेलेली आहे आणि आपला जो पाक झालेला आहे ह्याला पण बघा छानपैकी अशी उकळी आली. तर आज आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक अजिबात बनवायचं नाही आहे. आपण फक्त जी साखर आहे ती पूर्णपणे वितळून घेणार आहोत आणि त्यानंतर ह्या पाकाला चांगली उकळी आली आणि पाक थोडासा चिकट झाला की आपला पाक अगदी 100% परफेक्ट बनतो. तर आता बघा मी तुम्हाला सांगते, बघा हा छानपैकी साखर विरघळली आणि उकळी आली आणि फक्त बघा 2 बोटाच्या मधोमध फक्त पाक चिकट झाला का हे आपण बघायचं. अजिबात आपल्याला 1 तरी किंवा 2 तरी पाक बनवायचा नाही आहे. आपण ज्या पद्धतीने गुलाबजामुनला पाक करतो त्या पद्धतीनेच मी हा पाक करून घेतला. आता गॅस बंद केला आणि त्यानंतर आपण जी रव्याची कढई ठेवली होती ती पुन्हा मी गॅसवरती ठेवली. गॅस अगदी बारीक ठेवला आणि पुन्हा हे सगळं 2 मिनटं परतवून घेऊया, मिक्स करून घेतलं. आता हे सगळं मिक्स झालं की आपण जो पाक तयार करून घेतला होता तर तो बघा आपण ह्यातला निम्मा पाक सुरुवातीला घालतोय आणि त्यानंतर आपण हे सगळं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. एका वेळी जर आपण सगळा पाक टाकला तर बऱ्याचदा रव्याच्या गाठी किंवा गुठळ्या होतात, तसं होऊ नये म्हणून मी काय केलं, ह्यातला निम्मा पाक टाकला आणि हे सगळं चांगलं असं एकजीव करून घेतलं. आता बघा हे सगळं छान असं एकजीव झालंय. आता जो काही शिल्लक राहिलेला पाक होता तर तो पण आता आपण रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. संपूर्ण पाक रव्याच्या मिश्रणामध्ये घातल्यानंतर हे थोडंसं मिश्रण पातळसर असं बनतं. आता गॅस बघा मी अगदी बारीक ठेवलेला आहे. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही आहे. अगदी बारीक गॅसवरतीच ना सुरुवातीचे 2 मिनिटं आपण हे सगळं असं मिसळून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांनंतर मग गॅस मध्यम करायचा आणि हे छानपैकी असं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे खूप पातळसर होतंय, ह्याचा छान असा एकजीव असा गोळा बनतो किंवा हे जे मिश्रण आहे ते छान कढई सोडतं. इथंपर्यंत आता आपल्याला हे सगळं चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. ही रेसिपी ना करायला अगदी सोपी आहे. बरेच जण मुलांना आपण रव्याचे लाडू वगैरे करून दिलो की मुलं हा लाडू खात नाहीत. एका दुसरा लाडू खाल्ला की पूर्ण लाडू तसेच राहतात. अशावेळी काहीतरी वेगळं बनवायचं म्हणलं की घरातल्या साहित्यात नक्की ही रेसिपी बनवू शकतो. आता बघा साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनंतर हे मिश्रण छान असं घट्ट झालंय आणि कढई अगदी बघा छान सोडते. असा छान असा एकजीव असा गोळा झाला ना की आपण जो गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे शिल्लक ठेवलेलं 1 चमचा तूप होतं तर ते आपण ह्याच्यामध्ये वापरतोय. सगळ्यात शेवटी तूप वापरल्यामुळं ह्या रेसिपीला छान चकाकी येते आणि अगदी खमंगपणाही येतो. त्यानंतर पाव चमचा इथं बघा मी वेलची पूड वापरले. गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड ह्यासाठी वापरली जेणेकरून वेलचीचा जो काही सुगंध आहे ना तो अगदी आहे असा राहतो. आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता हा छान असा गोळा बनलेला आहे. इथे एका ताटाला बघा मी तूप लावून घेतलं होतं आणि हे जे मिश्रण आहे तर ते आपण अशा पद्धतीने ताटामध्ये काढून घेतोय.
आता हे मिश्रण काढून झालं की एका वाटीला मी खालच्या बाजूला साजूक तूप लावून घेतलं होतं आणि त्या वाटीनं मी हे सगळीकडे मिश्रण पसरवून घेते, जेणेकरून हे फार गरम असल्यामुळं अजिबात हाताला वगैरे चिकटणार नाही. हे सगळीकडे आता मी एक समान पसरवून घेतलं आणि आता आपण असंच हे साधारणपणे 15 ते 20 मिनटं हे सेट करायला ठेवणार आहोत. तर आज आपण अजिबात रव्यापासून लाडू न बनवता आज आपण रव्याची काजू कतली बनवतोय. खूप मस्त होते. जेव्हा मी पहिल्यांदा ही बनवली होती ना तेव्हा माझ्या घरी कोणाला कळाले पण नव्हते की ही मी रव्यापासून बनवले. आता बघा साधारणपणे 15 ते 20 मिनिटांनंतर हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर आता आपण सुरीनं हे काजू कतलीच्या आकाराप्रमाणे कट करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण मुलांना बेकरीमध्ये वगैरे घेऊन गेलो किंवा स्वीट मार्टमध्ये वगैरे घेऊन गेलो की मुलं बऱ्याचदा हट्ट करतात, कारण जो काजू कतलीचा आकार असतो तो बघितला की खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि त्यामुळे मुलं हट्ट करतात की काजू कतली हवी आणि आपण त्यांना रोजच्या रोज काजू कतली देऊ शकत नाही. त्यावेळी ना तुम्ही अशी मस्तपैकी रव्याचे लाडू करण्यापेक्षा जर ही रव्याची मस्तपैकी बर्फी करून ठेवाल ना तर मुलांना अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की हा व्हिडिओ बघितल्यानंतर ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला सांगा. आता इथं बघा मी चांदीचा जो काही वर्क असतो तर तो घेतलेला आहे. आता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे वर्क नसेल तुम्ही वर्क न वापरता पण ही रेसिपी मस्तपैकी ड्रायफ्रूट्सने देखील डेकोरेट करू शकता. पण माझ्याकडे हा सिल्वर पेपर होता त्यामुळे मी हा लावलेला आहे. हा तुम्हाला इझिली बेकरीमध्ये किंवा कोणत्याही केकच्या शॉपमध्ये आरामात मिळू शकतो. तो लावला आहे जेणेकरून ती अगदी मस्तपैकी अशी काजू कतलीच वाटते. तर छान अशी बघा मी काजू कतलीच्या आकारामध्ये ही रव्याची बर्फी कट करून घेतली आणि अगदी मस्त गेला. आकारही सुंदर आलेला आहे, रंगही अगदी मस्त पांढरा शुभ्र आणि वरून जे आपण वर्क लावले त्यामुळे ते अजूनच जास्त अट्रॅक्टिव्ह दिसते. बघता क्षणी ती कोणाला कळणार पण नाही की ही आपण रव्यापासून बनवले. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आतून बघा अगदी मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे. अजिबात ही रेसिपी चुकत नाही. परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही ही रेसिपी बनवा तुमची पण रेसिपी 100% परफेक्टच बनणार याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग भेटत असेल काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. बाय.